चांगलं चा काम नाही पाकिस्तानला ठोकण्याचं काम केलेलं आहे पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम केलेलं आहे पाकिस्तानला आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी सांगितले गोली का उत्तर तो गोलेसे देंगे आणि म्हणून गोळीचं उत्तर तोप गोळ्याने देणार त्यांना जशास तसा धडा शिकवणार अशा प्रकारे या ठिकाणी भारतीय लष्कराने जे कर्तृत्व दाखवलेलं आहे सीमेवर त्याच्या पाठीशी आदरणीय प्रधानमंत्री मोदय खंबीरपणे उभे राहिलेत आणि म्हणून ऑपरेशन सिंदूर सक्सेस झालेलं आहे यशस्वी झालेलं आहे देशवासियांच्या मनातली जी खतखत होती चिड होती बदल्याची भावना होती ती आदरणीय प्रधानमंत्री मोदयाने पाकिस्तानला तोड उत्तर देऊन त्याला धडा शिकून या ठिकाणी देशवासियांचा मान सन्मान वाढवलेला आहे आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फायव टू फोर वन फोर थ्री फोर थ्री